आधी मुरळी ज्या होत्या ते पुरुषच साडी घालून मुरळी नाचायचे. आता खरोखरच्या लेडीज तर थोडंसं डान्सचा प्रकार त्यांचा बदलला आहे. तो देवाला अर्पण करण्यापेक्षा उपस्थित ऑडियन्सला कसं खुश करता येईल अशा प्रकारचा डान्समध्ये रूपांतर झाले. किंवा ते की जे काही त्यांचे नाट्य जे असतात ते अगोदर देवाला बोलवण्यासाठी, लोकांना जागवण्यासाठी होते. अगो आता कॅटरिंग वगैरे या गोष्टी आल्या. ती जे रिच्युअल्स आहेत ना, ते जे का ते जो आत्मीयता जी होती ना, ती कुठेतरी लोप होत चाललेली असं दिसते मला.
या माणसाने स्वतःचे पैसे घातलेले आहेत आणि इतक्या पॅशनेटली घातले आहेत आणि स्वतः डायरेक्टर आणि प्रोड्युसर असल्यानंतर आपण थोडा तरी असं दिसतं थोडस, नको हात आखड अजिबात नाही, मोकळा ढाकळा सोडलेला हात, तो कलावंताचा हात. आणि त्यांनी स्वतः ही फिल्म करण्यासाठी आयुष्यभर कमावलं आणि मग ही फिल्म केली. अशी माणसं फार कमी असतात असं मला वाटतं.
खूप काम असतं, खूप विचार असतो आणि तुम्ही या चित्रपटाचे निर्माते, लेखक आणि दिग्दर्शक आहात. तर हा विषय तुम्हाला का सुचला आणि तुम्हाला हा चित्रपट का करावासा वाटला?
फिल्म मेकिंग हे थोडंसं पॅशन म्हणून आहे, कुठे कुठे समजायला लागलं होतं गेल्या सात आठ वर्षापूर्वीच. सो मी काही अगोदर शॉर्ट फिल्म बनवल्या होत्या आणि ज्यावेळेस त्या शॉर्ट फिल्म मी जागतिक स्तरावरती मी ज्यावेळेस नेल्या होत्या त्यावेळेस मला काही विचित्र अनुभव आले होते. इंडियाच्या फिल्म्स मेकिंगला किंवा इंडियाच्या फिल्म्सला ते बाहेरचे जे लोक असतात त्यांना मी माझी पिच फिल्म जी पिच करत होतो शॉर्ट फिल्म कॉर्नरमध्ये कान्सला, त्यावेळेस युकेच्या गृहस्थाला मी पिच करत होतो. That that time he asked me की ज्यावेळेस मी बोललो की बाबा अशी अशी फिल्म येऊन बघा, सो he asked that की is that about poverty, म्हणजे ही गरिबीबद्दल काही फिल्म आहे का. परत आपलेच इंडिया मीडियामधलेच इंडियामधलेच एक पत्रकार होते, त्यांना पण मी सेम पिच केलं. त्यांचं पण असं म्हणणं आलं की is that about below belly, so ही काही बिलो बेली फिल्म आहे का. So that time I got disturb आणि ते आपले हिंदी भाषिक होते म्हणून त्यांना बाजूला जाऊन विचारलं की असं का प्रश्न येतो. सो त्यांनी सांगितलं की हे आपले इंडियाचं फिल्म मेकिंगचं फिल्म्सचं रिप्रेझेंट प्रेझेंटेशन आहे, इम्प्रेशन आहे आउट ऑफ इंडिया जागतिक स्तरावरती. सो ते मला कुठेतरी ते डिस्टर्ब झाल्यावर वाटलं. पुढच्या दोन तीन दिवस मी विचार करत राहिलो. मी बऱ्याचशा फिल्म्स पण बघत होतो, दिवसाला मी तीन तीन चार चार फिल्म्स बघत होतो. मी एकटाच गेलो होतो आणि जवळजवळ मी चौदा दिवस होतो तिथे. तर मी बऱ्याच फिल्म्स बघितल्या, रिव्हर्स इंजिनिअरिंग केलं, त्याची बरंच रिसर्च केला. बायबल जे समजलं तर रॉबर्ट मॅके जे आज फिल्म जगभरातल्या फिल्म मेकिंगच्या फिल्म स्क्रीनप्ले रायटिंगच्या विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, ते पुस्तक मी गोथ्रू केलं आणि त्याच्यातून मला बरंच काही शिकायला मिळालं. इंटरनॅशनल सिनेमे बघितले आणि मग ठरवलं की आता आपल्याकडचं जे कल्चर आहे जे फार रिच आहे ते आपण जगाला दाखवून देऊ. सो तेव्हा गोंधळ हा विषय हळूहळू डोक्यामध्ये त्याचा स्टार्ट व्हायला लागला. तर अज्ञात करताना ही जी काही इन्स्ट्रुमेंट आहेत, एक तारा, खंजिरी, फार छान वाजत होती कलाकारांचं. या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या, folk लोकच्या कलाकारांसाठी.
सो मी म्हटलं की हे जे आपलं पारंपरिक वाद्य आहे, मग आता कुठेतरी काय काय झालं की काही ठिकाणी कॅसिओ आलेत, ऑर्गन आलेत, डीजे आलेत. आधी मुरळी ज्या होत्या त्या पुरुषच साडी घालून मुरळी नाचायचे. आता खरोखरच्या लेडीज तर थोडंसं डान्सचा प्रकार त्यांचा बदलला आहे. तो देवाला अर्पण करण्यापेक्षा उपस्थित ऑडियन्सला कसं खुश करता येईल अशा प्रकारचा डान्समध्ये रूपांतर झाले. किंवा ते की जे काही त्यांचे नाट्य जे असतात ते अगोदर देवाला बोलवण्यासाठी, लोकांना जागवण्यासाठी होते. अगो आता कॅटरिंग वगैरे या गोष्टी आल्यात. अगोदर कसं होतं की गावातले लोक एकत्रित यायचे, ते एकत्रित शिदा बनवायचे, मग भाऊबंद जे असायचे ते वाटायचे, जे काही पाहुणे असेल त्यांना. नवरीकडचे ज्यावेळेस लोक यायचे त्यावेळेस त्यांना अगोदर तो मान भेटायचा. तर ती जे rituals आहेत ना, ते जे का ते जो आत्मीयता जी होती ना, ती कुठेतरी लोप होत चाललेली असे दिसले मला. मग मी ठरवलं की ही जी कला आहे ही आपली जोपासली गेली पाहिजे आणि पुढच्या शंभर दोनशे वर्ष तरी ही फिल्म पुन्हा पुन्हा बघितली जावी या हिशोबाने काही रिव्हर्स इंजिनिअरिंग केली, काही स्क्रीन प्लेला वेळ घेतला आणि ही फिल्मची निर्मिती झाली. सो ही फिल्मच्या निर्मितीमध्ये आमचे जे काही एच ओ डीज आहेत, कलाकार आहेत, यांनी सुद्धा तेवढीच जीव तोडून मेहनत घेतलेली आहे प्रत्येक भागासाठी. सो पूर्ण आमच्या टीमचं, कलाकारांचं मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी प्लीज.
तुमची खरं तर जी टीम आहे, म्हणजे तुमचे सिनेमॅटोग्राफर अमलेंदू चौधरी आहेत किंवा तुमचे एडिटर आशिष आहे म्हात्रे, तर हे अर्थात मराठी इंडस्ट्रीमध्ये फार नावाजलेले टेक्निशियन्स आहेत, त्यामुळे त्यांची निवड तुम्ही कशी केलीत आणि तो प्रोसेस कसा होता?
आशिष तर आलेलेच आहेत. आशिष बरोबर तर मी आधी फिल्म केलेल्या केलेल्याच होत्या, शॉर्ट फिल्म वगैरे, ज्यावेळेस अज्ञात आम्ही याला घेऊन घेऊन गेलो होतो त्यावेळेस. आशिषचं काय, मी आशिषला रात्री बाराला पण फोन करू शकतो, एकला पण फोन करू शकतो. आणि त्यावेळेस काही करेक्शन लागलं, हो उद्या दुसऱ्या दिवशी.
मी पण केले आशिष बरोबर film, I agree with this.
so त्यामुळे आशिष असो किंवा आशिषचा ज्युनियर विश्वजित असो, फार कॉपरेशन मला मिळत आलेलं आहे. अमलेंदू वगैरे यांचं कसं आहे की मला लाईट होती आणि एनरिच कल्चर होतं, माझ्या फ्रेम्स ज्या होत्या त्या रिच होत्या, त्यामुळे लाईटिंग हा फार महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे अमलेंदू सरांबरोबर मी, they are very senior to me आणि दीड वर्षापूर्वीपासून आमचं सर्व ते टॉक चाललं होतं. त्यांनी रेड चिलीजमध्ये माझं आज्ञाचं हे बघितलं होतं आणि that time he called me आणि ते बोलले की मला आज्ञाचे व्हिज्युअल्स फार आवडले. सो अशा प्रकारे, आणि मी म्युझिकच्या शोधामध्ये रॉनेस जी आहे ती कुठून मिळेल, तर इलयाराजांचा स्वतःचा एक पन्नास साठ वर्षाचा अनुभव आहे. ते आधी पहिल्यांदा ह्या अशाच प्रकारच्या लोककलेतून ते असे म्हणजे ते गावोगावी जाऊन अशा प्रकारे त्यांनी मला त्यांची स्टोरी सांगितली. गावोगावी जाऊन ते असे संगीताचे प्रोग्राम करायचे आणि हळूहळू हळूहळू त्याच्या त्यांना प्रत्येक वाद्यांचा तो अनुभव आला. ते त्यांनी मला एक अनुभव सांगितला होता की मी ज्यावेळेस ते असे आम्ही स्टेजवर आम्ही असं परफॉर्मन्स करायचो ना, पॉलिटिकल असो किंवा गावातले असो, तर लोक जोरजोरात टाळ्या वाजवायचे. सो लोक जोरजोरात टाळ्या वाजवायचे, मला अगोदर फार बरं वाटलं, पण नंतर मला असं वाटलं की ते जे टाळ्या वाजवतात ना ते माझ्यासाठी नाहीये, त्या टाळ्या ज्या आहेत ना ती ज्याने ती ट्यून बनवली आहे त्यांच्यासाठी आहे. मग that time he get की मला पण आता म्युझिक कंपोजर बनायचं आहे. मग त्याच्यानंतर ते चेन्नईला आले, ते सहा आठ महिने कुठे कुठे स्ट्रगल करून फिरत होते, दररोज नवीन डिरेक्टरला भेटणं, प्रोड्युसरला भेटणं, पिच करणं. सो फार जबरदस्त आहे. त्यांच्यावरती मूवी पण येते, धनुषच काहीतरी करतात ते. सो तुम्हाला त्यात ते ब- म्हणजे वेगळंच आहे, म्हणजे ती प्रोफेशनॅलिटीच वेगळी आहे. टाईम म्हणजे टाईम. जे त्यांना एक गोष्ट सांगितली, ह्या एजला सुद्धा तुम्ही एक गोष्ट सांगितली, तुम्ही त्यांना बारा दिवसानंतर त्यांना गोष्ट सांगितली, सर असं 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 आहे, सो it की that time you told me, no need to repeat it again. So फार वेगळाच अनुभव होता एवढा दिग्गज टीम बरोबर काम करणं आणि प्रोडक्ट आता ती एक्साइटमेंट लागली की लोकांना आम्ही कधी दाखवतोय. सो बघूया आता काय लोक कसे एक्सेप्ट करतात ते.
किशोर दादा, तुमच्या चित्रपटांची निवड विशेष असते. तुमचा प्रत्येक चित्रपट हा गाजतो, त्याच्यातल्या तुमच्या भूमिका गाजतात आणि आम्ही प्रेक्षक म्हणून नेहमी आतुर असतो की तुम्ही कुठला नवीन चित्रपट घेऊन येणार आहात. तर गोंधळ हा तुमचा आगामी चित्रपट, त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
खूप वेगळा चित्रपट आहे, भूमिका वेगळी आहे. म्हणजे माझं नशीब आहे ॲज अन ॲक्टर म्हणून की काही वेगळं असले तर दिग्दर्शक मला शोधत येतात. संतोषजींची माझी ओळख खरंच नव्हती, इतकी वर्ष तेही काम करतायत, मी थोडा सिनियर असेन, परंतु ही भूमिका मी करावी, माझं काम त्यांनी पाहिलं असावं आणि त्यांना असं वाटलं असावं की ही भूमिका मी करू शकेन. त्यांनी जेव्हा पहिल्यांदा गोष्ट जेव्हा सांगितली ती मला इतकी आवडली, त्याच्यात ती इतकी गावची मातीची गोष्ट होती मनवा. मी म्हटलं यार ह्याच्यामध्ये इतकं रॉनेस आहे ना, जसं आता फॅन्ड्रीमध्ये जो रॉनेस आहे तसाच काहीतरी एक वेगळा व्हिज्युअल ट्रीट देणारा रॉनेस याच्यामध्ये आहे. आणि मग त्यांनी सांगितल्यानंतर मी त्यांनी स्क्रिप्ट दिली आणि मग मी घरी जाऊन माझं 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 काम करून त्यांना भेटलो आणि त्यांना माझं काम दाखवून इम्प्रेस एवढं केलं की त्यांना पर्यायच उरला नाही मला तो रोल देणं वाचून. <laughs>
पण या चित्रपटातल्या भूमिकेबद्दल आणि ते कॅरेक्टर किंवा त्याचा प्रवास कसा होता ह्याच्याबद्दल पण सांगा.
मला असं वाटतं की आम्ही गावचे निघालो, म्हणजे आम्ही काही ठरवून केलं नव्हतं, पण ते ज्या भागातले आहेत त्याच भागातलं मी पण निघालो. आणि माझ्या गावी मी बरेच गोंधळ असे पाहिलेले आहेत, रात्रभर ड्युटीला तेल वगैरे घातलेलं आहे आणि सगळा गोंधळ हा प्रकार माझ्या अनुभवातला आहे. पण याच्यातलं जे कॅरेक्टर आहे ना त्याच्याबद्दल मी जास्त बोलू नये असं मला वाटतं की ऍक्टरला एखाद्या मीटी रोल जो असतो ना, म्हणजे आपण मटण घ्यायला मटण घ्यायला गेलीस कधी? मटणाच्या दुकानामध्ये आपण म्हणतो पहिल्या म्हणजे पहिली दोन पा, हे असतात ना पावलं, त्याच्यातला तेवढा भाग देतो जास्त टेस्टी असतो, तो रोल तसा आहे माझा. <laughs>
ग्रेट. योगेश, तू अ, अर्थात आम्ही तुला भरपूर मालिकांमधनं बघत असतो, पण अ, चित्रपटाकडे प्रत्येक ऍक्टरला वळायचं असतं, चांगली भूमिका हवी असते आणि या चित्रपटात तुला ती मिळाली आहे, बाहेर पोस्टर्सवरती पण तू आहेस, तर त्याच्याबद्दल सांग.
खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली किशोर सर आत्ता जसं म्हणाले की कमी, मी मुद्दामून सांगणार नाही याबद्दल, कमी बोलणार आहे, because less is always more. So कारण काय आहे की त्याच्यामध्ये जे एलिमेंट्स आहेत जे आत्ता म्हणजे हळूहळू ते रिव्हील होतील फिल्म बघितल्यानंतर किंवा एक्झॅक्टली माझं कॅरेक्टर काय आहे ते बघितल्यानंतर. सो मी आत्ता जास्त बोलत नाही आहे, पण इथे गोंधळ याचे ॲक्च्युली बघायला गेलं तर दोन अर्थ आहेत. एक म्हणजे ॲक्च्युअल देवीचा घरात नवरा नवरीच्या लग्नानंतर देवा देवाचा जो घातला जातो तो गोंधळ आहे, आणि त्यांच्या घरात जो चालू असलेला इंटरपर्सनल जे रिलेशन्सबद्दल जो चालू असलेला जो केऑस आहे तो गोंधळ आहे.
त्याचा गोंधळ
असे दोन अर्थ त्या गोंधळाच्या मागे आहेत. सो मी एवढंच सांगतो. आणि सगळं याचं सगळं क्रेडिट संतोष सरांना आहे, कारण यांच्या एवढा पॅशनेट माणूस मी बघितलंच नाहीये. आणि याची गंमत अशी होती की ॲक्च्युली मी माझी लुक टेस्ट झाली होती ती वेगळ्या रोल करता झाली होती, तिथे घातला होता.
म्हणजे तिथे गोंधळ घातलास तू.
<laughs> आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मला याच्याऐवजी तू हे कॅरेक्टर करावंस असं वाटतंय, आणि त्यांनी मला ते स्क्रिप्ट ऐकवलं आणि ते फार भारी होतं. म्हणजे जसं सर सुद्धा अग्री आहेत की सरांनी ज्या ज्या एच ओ डीजना ही गोष्ट ऐकवली ती मुळात गोष्टच त्यांनी ज्या लेवलची लिहिलेली आहे किंवा त्यांची जी कन्सेप्ट आहे त्याला सेल्यूट आहे. सो फार मजा आली. Thank you so much sir. So असं माझं कॅरेक्टर आहे, आनंद नावाचं कॅरेक्टर प्ले करतो एवढंच सांगेन, बाकी बघा.
मला संतोष सरांबद्दल असं बोलायला पाहिजे की ह्या माणसाचं फिल्मचं पॅशन इतकं इतकं खोलवर आहे की मराठी सिनेमाची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रोड्युसर शोधायला लागतात, आपल्याला मिळत नाही. ह्या माणसाने स्वतःचे पैसे घातलेले आहेत आणि इतक्या पॅशनेटली घातले आहेत आणि स्वतः डायरेक्टर आणि प्रोड्युसर असल्यानंतर आपण थोडा तरी असं दिसतं थोडंसं, नको हात आखड अजिबात नाही, मोकळा ढाकळा सोडलेला हात, अ, तो कलावंताचा हात. आणि त्यांनी स्वतः ही फिल्म करण्यासाठी आयुष्यभर कमावलं आणि मग ही फिल्म केली. अशी माणसं फार कमी असतात असं मला वाटतं, त्यांच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजे.
डेफिनेटली.
खरंय खरंय.